आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण वित्त विभागाचा एक शासन निर्णय जाणून घेणार आहोत. या शासन निर्णयाचा विषय आहे राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराचा जो अहवाल आहे त्या अहवालाचा खंड दोन मधल्या ज्या शिफारसी आहे त्या शिफारशीच्या अनुषंगानं स्वीकृत वेतन स्तर विषयक वेतन निश्चितीच्या संदर्भात स्पष्टीकरण जे आहे ते या वित्त विभागाच्या शासन निर्णयामध्ये दिलेलं आहे. नेमकं वेतन निश्चितीच्या अनुषंगाने स्पष्टीकरण काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. वित्त विभागाचा हा शासन निर्णय दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा आहे. त्यात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. शासनाने राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी सुधारणा करण्याच्या दृष्टीने शिफारस करण्यासाठी शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक वेपूर एक हजार दोनशे सोळा ऑब्लिक प्रकर अठ्ठावन्न ऑब्लिक सेवा नऊ दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सतरा रोजी राज्य वेतन सुधारणा समिती स्थापन केली होती. या समितीला बक्षी समिती असंही म्हणतात. सदरू समितीने आपला अहवाल खंड दोन शासनास सादर केला आहे. सदर अहवालातील वेतन श्रेणीविषयक शिफारशींची व त्यावर शासनाने घेतलेल्या निर्णयाबाबतचे आदेश शासन निर्णय वित्त विभाग वेपूर एक हजार एकशे एकवीस ऑब्लिक प्रकर चार ऑब्लिक सेवा नऊ दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आले आहेत. या शासन निर्णयातील जोडपत्र क्रमांक एक विवरणपत्र अ मध्ये राज्य वेतन सुधारणा समितीने केलेल्या शिफारशी शासनाने मान्य करून ज्या संवर्गांना सुधारित वेतन स्तर मंजूर केलेले आहेत त्या संवर्गाची यादीही जोडलेली आहे. अर्थात एकशे चार संवर्ग त्यामध्ये होते. सदर यादीमध्ये नमूद केलेल्या संवर्गांना सुधारित वेतन स्तर दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पासून काल्पनिकरित्या मंजूर करण्यात आला आहे व प्रत्यक्ष आर्थिक लाभ एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून अनुज्ञेय करण्यात आला आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस जानेवारी दोन हजार तेवीस पर्यंतची कोणतीही थकबाकी अनुज्ञेय करण्यात आलेली नाही. सुधारित वेतन स्तरात वरील संवर्गातील अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार सोळा पासून वेतन निश्चिती करताना काही प्रकरणी पूर्वीच्या वेतन स्तरातील वेतनापेक्षा सुधारित वेतन स्तरामध्ये वेतन कमी निश्चित होत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आणलेली आहे. या बाबीवर विचार विनिमय करून शासनाकडून पुढील प्रमाणे स्पष्टीकरण करण्यात येत आहे.
संबंधित एकशे चार संवर्गातील ज्या अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांची शासन अधिसूचना दिनांक तीस जानेवारी दोन हजार एकोणवीसनुसार दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजी वेतन निश्चिती केल्यानंतर तसेच ज्या अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजी आश्वासित प्रगती योजनेचा लाभ लागू होत असेल तर त्यानुसार वेतन निश्चिती केल्यानंतर त्यांचे वेतन सातव्या वेतन आयोगातील बक्षी समिती खंड दोन नुसार शासन निर्णय दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस अन्वये सुधारित केलेल्या वेतन स्तरात दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजी वेतन निश्चिती केल्यामुळे वेतन कमी होत असेल अशा कर्मचाऱ्यांना म ना से वेतन नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम पंधरानुसार जुन्या वेतन स्तरातील त्यांची लगतची नंतरची किंवा त्यानंतरची कोणतीही वेतनवाढ देय होईल. त्या तारखेपर्यंत किंवा तो ते पद सोडील तोपर्यंत किंवा त्याला त्या समयश्रेणीमध्ये वेतन मिळण्याचे बंद होईपर्यंत तो आपले शासन अधिसूचना दिनांक तीस जानेवारी दोन हजार एकोणीसनुसार लागू झालेल्या जुन्या वेतन स्तरातील वेतन घेणे चालू ठेवण्याचा विकल्प देण्याची सुविधा त्याला देण्यात येत आहे. सदर जो विकल्पाचा नमुना आहे तो सोबत जोडलेला आहे. ज्या अधिकारी अथवा कर्मचारी यांना उपरोक्तप्रमाणे विकल्प देण्याची सुविधा लागू असेल अशा अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांनी सदर विकल्प या आदेशाच्या दिनांकापासून तीन महिन्यांच्या कालावधीत देण्यात यावा. यानुसार दिलेला विकल्प अंतिम राहील. तथापि संबंधित एकशे चार संवर्गापैकी ज्या कर्मचाऱ्यांच्या वेतनात बक्षी समितीच्या खंड दोन नुसार लागू केलेल्या वेतन स्तरात वेतन निश्चिती केल्यामुळे पूर्वीच्या वेतन स्तरात निश्चित झालेल्या वेतनापेक्षा वाढ होत आहे अशा कर्मचाऱ्यांना उपरोक्तप्रमाणे विकल्प देण्याची सुविधा उपलब्ध नाही. सर्व विभाग प्रमुख व कार्यालय प्रमुखांनी या परिपत्रकातील सूचना संबंधित कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आणाव्यात. सदर परिपत्रक वित्त विभाग सेवा तीन कार्यासनाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक चार ह चारशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार तेवीस दिनांक पाच बारा दोन हजार तेवीसच्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर उपलब्ध असून त्यांचा संकेतांक जो आहे तो आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. असं हे महत्त्वाचं हे पत्र आहे, अर्थात वित्त विभागाचं परिपत्रक आहे आणि राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराचा जो अहवाल आलेला आहे त्या अहवालाचा खंड दोन त्यामध्ये ज्या शिफारशी आहेत त्या शिफारशीच्या अनुषंगाने वेतन निश्चितीचं स्पष्टीकरण करणारा हे महत्त्वाचं परिपत्रक आहे. आणि हे परिपत्रक महत्त्वाचा भाग म्हणजेच सर्वच घटकांच्या संदर्भातलं नाही.
ज्या काही एकशे चार संवर्गांच्या संदर्भात या समितीचा जो खंड दोन मध्ये विचार दिसतो त्या एकशे चार संवर्गाच्या अनुषंगाने हे महत्त्वाचं पत्र आहे, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. या सर्व अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी पुनश्च विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. मनापासून सर्वांचे धन्यवाद.